नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून ते लग्न सोहळा असेल तर पहिली पसंती ही साडीलाच दिली जाते. पण नेहमी त्याच त्याच पॅटर्नच्या साड्या नेसण्याऐवजी ट्रेंडिंग, स्टायलिश आणि स्मार्ट लुक देतील अशा साड्या नेसल्यावर तुम्ही स्मार्ट, सुंदर आणि आकर्षक नक्कीच दिसाल. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या भाग्यलक्ष्मी साडींचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा युनिक लुक देणाऱ्या अतिशय आकर्षक डिझाईनच्या भाग्यलक्ष्मी साड्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती मल्टी एम्ब्रॉयडरी वर्क केल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. तसेच साडीच्या बॉर्डरला एम्ब्रॉयडरी कटवर्क डिझाईन्स करण्यात आलेले आहे. ही साडी तुसर कॉटन फॅब्रिकची असल्याने उन्हाळ्यातील कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी अतिशय परफेक्ट आणि कम्फर्टेबल लुक देणारे आहे. अशा लाईट वेट, फॅन्सी आणि मॉडर्न साड्या नेसल्यावर तुम्हीही तितक्या स्मार्ट, सुंदर आणि एलिगंट दिसाल. नेहमी एकाच पॅटर्नच्या साड्या नेसण्याऐवजी जर तुम्ही वेगवेगळ्या फॅब्रिकच्या आणि डिझाईनच्या साड्या नेसलात तर साडीमध्ये खूपच सुंदर दिसाल. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल भाग्यलक्ष्मी साड्यांच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.